तुमच्या मदतीचा हात संतोषच्या वेदनेवर घालू शकतो फुंकर. पहा SBN Marathi चे प्रतिनिधी सुनील जवंजाळ यांचा विशेष रिपोर्ट. आलेल्या प्रत्येक संकटावर सहकार्यानं मात पाहिजे. माणसांकडून माणसासाठी मदतीचा सदैव हात पाहिजे. या ओळी आपापल्यातल्या माणूसपणाची जाणीव करून देतात. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा या ठिकाणी असणारा संतोष बबन चुंबळकर नावाचा युवक आपल्या खडतर परिस्थितीशी चार हात करत जगत आहे. परंतु संतोष हा कॅन्सर, अर्धांगवायू या आजाराने त्रस्त असल्यामुळे त्याच्या घरावर खूपच अडचणी येऊ लागल्या आहेत. करमाळा येथे संत नामदेव महाराज यांच्या सहाशे सदुसष्टाव्या पुण्यतिथीनिमित्त शिंपी समाजाकडून सत्तावीस हजार रुपये संतोष याच्या पत्नी राजश्री यांना देऊन आगळी वेगळी पुण्यतिथी साजरी केली. संतोषची पत्नी व आई दुसऱ्याच्या घरी धुनी भांडी करतात. घरचा आधारच हॉस्पिटलमध्ये असल्यामुळे या निराधार होत चाललेल्या आहेत. या कुटुंबाला समाजातील दानशूर व्यक्तींकडून मदतीची अपेक्षा आहे. दोन चिमुकली मुलं शिक्षण घेत आहेत. तुमच्या मदतीचा आधार संतोषच्या वेदनेवर फुंकर घालू शकेल. बरेच दिवस झाले वडिलांची व दिव्या आणि समर्थ या चिमुकल्या मुलांची गाठभेट ही होत नाही. ती भेट आपल्या आधाराने शक्य होईल. यासाठी संतोषची पत्नी राजश्री यांना चौऱ्याऐंशी सेहेचाळीस सत्तेचाळीस ऐंशी तेवीस या क्रमांकावर फोन करून मदतीचा आधार देऊ शकता. सांत्वनाचे शब्द देऊ शकता. माणूस म्हणून माणसाच्या कामी येऊ शकता. आपण दुसऱ्याच्या चेहऱ्यावर आणलेले समाधानही सगळ्यात मोठी आपली श्रीमंती असू शकते.
सोलापूर जिल्ह्यातील करमाळा या ठिकाणी संतोष चुंबळकर नावाचा युवक राहतो. त्याला अर्धांगवायूचा झटका झा आलेला आहे. तो कॅन्सरनेही पीडित आहे. नगरमधल्या एका हॉस्पिटलमध्ये तो उपचार घेतोय. खरं तर त्याची आर्थिक परिस्थिती इतकी हालाकीची आहे. त्याचे कुटुंब, त्याची पत्नी, आई दुसऱ्याच्या घरी धुनी भांडी करून सगळा प्रपंच चालवत होती. घराचा आधारच हॉस्पिटलमध्ये असल्यामुळे त्या कुटुंबावर मोठं संकट कोसळलेलं आहे. आपण लाखो रुपये कमवतो, त्यातली छोटीशी पुंजी त्या कुटुंबापर्यंत पोहोचवली तर निश्चितपणानं आपण करत असलेल्या कामाचं श्रेय आपल्यापर्यंत पोहोचेल.